हॅलो, कसे आहात सगळे? आम्ही निघालेलो आहोत कोपरगावला जायला. कोपरगावला जायला आम्ही कॅब बुक केली आणि घरातून निघालेलो आहोत. हे तुमचे दाजी तर नुसते मोबाईलमध्येच बसलेले असतात बाबा, बघत काहीतरी. चला मग, प्रवास आपला सुरू झालेला आहे. चलो चलो, गाव जाएंगे हम. ट्रेन आम्ही ऑनलाईन बुक केलेली होती. अकरा वाजून चार मिनिटांनी बस होती, सॉरी ट्रेन होती, पण ट्रेन आमची मिस होता होता राहिली. एकदम दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे वाला सीन झाला आमच्यासोबत. आम्ही पळत पळत गाडीमध्ये बसलेलो आणि गाडीमध्ये बसल्यानंतर हे तुमचे दाजी एकदम निवांत मस्त सीट खिडकीकडची भेटली, बुक करून ठेवलेली होती. त्यानंतर मग बसमध्ये भूक लागल्यानंतर हे आमचे चटपटे कुरकुरे दाजींना म्हटलं घ्या, तर व्हिडिओ चालू होता म्हणून घेत नव्हते. फायनली त्यांनी घेतलं आणि नंतर खाऊन पिऊन झाल्यावर मस्त असं प्रवासाचा आनंद घेत कानामध्ये हेडफोन लावून आनंद आनंदे आमचा प्रवास चालू झाला. दाजी तर हेडफोन लावून एन्जॉय करत होते, पण मी खिडकीच्या बाहेर बघत होती आणि खिडकीच्या बाहेर बघत असताना मला या जंगलामध्ये, जंगल आहे, शेती आहे, त्याच्यामध्ये एवढे सुंदर हरणं दिसले. नंतरून व्हिडिओ कॅप्चर करत होते, म्हटलं दिसल, पण नंतरून काही दिसलेच नाही. आणि हे बघा, तुमच्या दाजींना मी सांगितलं होतं की मला हरणं दिसले म्हणून ते पण बघत बसले होते. आणि हे मी प्रवासाचा आनंद घेत, आणि हे बघा एवढी गर्दी होती, बऱ्यापैकी तरी गर्दी होती. आणि तुमच्या दाजींचं आपलं तेच मोबाईल चार्जिंगला लावला आणि मस्तपैकी बघत बसले. थोड्या वेळानंतर एक स्टेशन आलं, तिथं आमची रेल्वे थांबली आणि पलीकडून ही अशी रेल्वे जात होती. त्या रेल्वेकडे बघत असताना प्रचंड असे चक्कर आल्यासारखं होत होतं आम्हाला. हे बघा गेली, एकदम असं बाजूला पडून ओसाड झाल्यासारखी झाली होती रेल्वे. अर्धा एक तास इथं थांबली, आता फास्ट आली होती म्हणून बाजूला टाकून दिली होती आमची रेल्वे. आणि हे बोर झाल्यानंतर खिडकी बिडकी बघून खूप बोर झालं राव आम्हाला. इथं अर्धा तास खूप टाइमपास करावा लागला. त्यानंतर त्या स्टेशनवरून हे आजी आजोबा बसले. हे आजी आजोबा खरोखर खूप छान होते. यांच्या लग्नाला साठ वर्ष कंप्लीट झाली होती. आणि हे बघा आमचे. त्यानंतर त्यांच्यासोबत गप्पा मारत मारत प्रवास कसा संपला काही कळालंच नाही. आणि फायनली हे आम्ही इथं आलो. रेल्वेतून बा खाली उतरल्या उतरल्या दाजीला पहिले फेस वॉश करूशी वाटला आणि मग मी पण जाऊन फेस वॉश करूनच घेतला. आणि त्यानंतर आम्ही घराकडे निघालो. टाणा. आणि घरी आल्यानंतर हे असलं आमचं रक्षाबंधन सेलिब्रेशन करणं चालू झालं. ते तिकडे कोपऱ्यात दाजी बसलेले बेबीला घेऊन, माझी भाची ती. हे टोपीवाले माझे पप्पा आणि पप्पाच्या बाजूला माझे लहान काका. हे दोघं माझे भाऊ आहे. आणि हा इकडे उभा हा मोठा भाऊ आहे कालू. फोटो घ्यायसाठी बघा कसा करतोय तो. <laughs> आणि ही काकू बसलेली आहे इकडे खाली. ही आहे अर्चना, माझ्यापेक्षा लहान छोटी बहीण माझी. आणि हे इकडे ही पूजा आहे, हे गोकुळ जवई आहे. आमच्या सगळ्यात लहान सिस्टर, म्हणजे लग्न झालेली लहान सिस्टर आहे, तिच्या हजबंड आहेत ते. आणि ही पूजा आणि पलीकडे पूजाच्या आहे तिचा लहान मुलगा आणि तिकडे पलीकडे मागे जे बसलेला आहे तो तिचा मोठा मुलगा आहे ब्लू शर्टमध्ये. हे माझे काका बघा, हे स्वॅग यो यो हनी सिंग. त्याला करायला सांगत होते, तू खूप बडबड आहे. त्याला करायला सांगत होते, कर-, करतोय पण त्याला लाज वाटते, बाबा एवढे सगळे बसलेले आणि सगळ्यांसमोर कसं करू. हे असंच मग सगळ्यांसोबत जमून खूप एन्जॉय केलं आम्ही. रक्षाबंधन सेलिब्रेशन आमचं खूप भारी झालं. हे निकिता आहे, ओवळत जी आहे ती. आणि ही बघा ही कोमल, मग अशी दाखवलं ना हिचे हस्बंड, हां हीच ती कोमल ब्लॅक साडीवाली. असंच मग आमच्यासोबत एन्जॉय करण्यासाठी बघत राहा मिस्टर अँड मिसेस जगताप आमचं चॅनल. आणि हे काही फोटो आहे जे आम्ही रक्षाबंधन झाल्यानंतर काढले होते. तर असंच सगळेजण हसत राहा, खेळत राहा, आमचे व्हिडिओ बघत राहा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. बाय, सगळेजण काळजी घ्या, सगळ्यांना हॅपी रक्षाबंधन.